निवडणुकीच्या कामामध्ये उपशिक्षक गांधी यांचा मृत्यू झाला तरी या कुटुंबाला न्याय मिळावा या मागणीचं निवेदन तहसीलदारांना देण्यात आलंय. लोकसभा निवडणूक 2019च्या प्रशिक्षणादरम्यान उपशिक्षक भक्ती चंदन गांधी यांचा अपघाती मृत्यू झाला तरी याची संपूर्ण जबाबदारी शासन, निवडणूक आयोग यांनी घ्यावी. संबंधित कुटुंबाला योग्य न्याय मिळवून द्यावा. निवडणुकीचं प्रशिक्षण हे तालुका मुख्यालयात घेण्यात यावं या मागणीचं निवेदन पाथर्डी तालुका माध्यमिक शिक्षक संघ यांच्या वतीनं तहसीलदार नामदेव पाटील यांच्याकडे देण्यात आलंय. शेवगाव पाथर्डी विधानसभा मतदारसंघामध्ये लोकसभा निवडणुकीच्या प्रशिक्षण कामासाठी पाथर्डी येथील श्री तिलोक जैन विद्यालयामधील उपशिक्षिका भक्ती गांधी ह्या शेवगाव या ठिकाणी प्रशिक्षण घेऊन पाथर्डीकडे येत असताना त्यांचा शेवगाव तालुक्यातील भगूर या ठिकाणी अपघात झाला. गांधी या निवडणुकीच्या कामाचं कर्तव्य बजावत असताना त्यांच्यावर मृत्यू ओढवला असून शासन आणि निवडणूक आयोगानं संबंधित कुटुंबाला न्याय द्यावा तसेच निवडणुकीचं प्रशिक्षण तालुका मुख्यालयात व्हावं अशी मागणी यावेळी करण्यात आली. याप्रसंगी संघटनेचे जिल्हाध्यक्ष आप्पासाहेब शिंदे, शिक्षक मनीषा मिसाळ यांनी आपल्या भावना व्यक्त करून सविस्तर माहिती दिली.
या आमच्या भगिनी उपशिक्षिका त्रिलोक जैन विद्यालयामधील गांधी मॅडम परवा दिवशी शेवगाव या ठिकाणी निवडणुकीदरम्यान प्रशिक्षण होतं आणि हे प्रशिक्षण झाल्यानंतर रस्त्याने येत असताना त्यांचा अपघात झाला आणि त्यांना त्या ठिकाणी मृत्यू आला. घटना अतिशय निंदनीय आहे, अतिशय वाईट घटना आहे. अशा प्रकारच्या घटना जिल्ह्यामध्ये अनेक होत आहेत. मागील 2 वर्षामध्ये सुद्धा ही घटना घडली होती. तर आमची विनंती अशी राहील, तहसीलदार साहेबांना आम्ही निवेदन दिलंय, अशा प्रकारच्या घटना घडू नये म्हणून हे जे प्रशिक्षण आहे हे प्रशिक्षण तालुक्याच्या ठिकाणी ठेवलं गेलं पाहिजे. महिलांना विशेष करून डायरेक्ट निवडणूक ज्या दिवशी असेल त्या दिवशी बोलवलं पाहिजे. अशा प्रकारची निवेदन आम्ही या ठिकाणी तहसीलदारांना दिलंय. ह्या घटना वारंवार वाढू नये म्हणून शासनानं जबाबदारी घेतली पाहिजे. जसं शासन आम्हाला सांगतंय, निवडणूक आयोग आम्हाला सांगतंय, ज्या दिवशी तुम्हाला ऑर्डर आम्ही देतो त्या दिवशी तुम्ही आमचे कार्यकर्ते आहात किंवा आमचे कर्मचारी आहात, तसं आमची तुमची देखील जबाबदारी आहे की हे जे कर्मचारी आपण नेमले आहेत यांची व्यवस्था केली पाहिजे. निवडणूक ज्या दिवशी आहे त्या दिवशी सुद्धा अतिशय खराब गाड्या दिल्या जातात, त्या गाड्या सुद्धा चांगल्या असल्या पाहिजे आणि आम्ही निवडणुकीचं काम या ठिकाणी करतोय, आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. आणि निवडणुकीच्या कामामध्ये कुठेही शिक्षकांची हेळसांड होता कामा नये. असा प्रकार होत राहिला तर आम्ही भविष्य काळामध्ये या निवडणूक निर्णय अधिकारी असतील किंवा त्या ठिकाणी तहसीलदार असतील या सर्वांना आम्ही विनंतीपूर्वक या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे की आमची हेळसांड करू नका, आम्ही काम करायला तयार आहोत, परंतु हे करत असताना अशा प्रकारे अपघात होऊ नये याबाबत आपण खबरदारी घेतली पाहिजे अशी या ठिकाणी विनंती करतो.
मला असं सांगावंसं वाटतंय की पाथर्डी शेवगाव मतदारसंघ जो आहे मोठा मतदारसंघ आहे आणि या मतदारसंघामधून ज्या निवडणुकीच्या मीटिंग्स होतात त्या मीटिंग्सला जर आपण तालुकावाईज जरी मीटिंग घेतली गेली तर कदाचित अशा घटना घडणार नाहीत आणि दुर्दैवी अशी मृत्यू होणार नाहीत. तर महिलांच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर महिलांना फार अशा गोष्टींना फेस करावं लागतं की काही गोष्टी अशा असतात की फार अडचण असते. आता दुसरी सांगायचं झालं तर माझ्या भगिनी त्या दिवशीच बऱ्याच गोष्टींना सर तोंड द्यावं लागलं की काहींच्या रिक्षाचे ब्रेक फेल होते, त्यासुद्धा वाचल्या. आमच्या कर्नावट मॅडमला ती गाडी डॅश देता देता पुढं गेली आणि गांधी मॅडमच्या गाडीवरती गाडी जाऊन आदळली, त्यामुळं त्यांचा हा अपघात त्याला बळी पडावा लागलेला आहे. आणि अशा गोष्टी होऊ नयेत म्हणून शासनाने याची खबरदारी घेतलीच पाहिजे, महिलांच्या बाबतीत विचार केला पाहिजे की पुढं जाऊन ह्या अशा गोष्टी होता कामा नये आणि महिलांच्या सोयी ह्या व्यवस्थित झाल्या पाहिजेत. आज महिला ज्यावेळेस निवडणुकीच्या ठिकाणी जाऊन ते काम करणार आहेत, त्या काम करत असताना ज्या सोयी व्हायला पाहिजेत त्या होणं गरजेचं आहे. म्हणजे ती महिला कुठं आहे, कुठल्या मतदारसंघामधून जात आहे, त्या ठिकाणी तिच्या सोयी तिला पुरेशा गोष्टी मिळाल्यात की नाही हा देखील शासनाने विचार करावा आणि यापुढच्या गोष्टी अशा होणार नाही, त्या गोष्टी टाळाव्यात, सुधारणा व्हाव्यात असे मी नक्कीच विनंती करेन. ही झालेली घटना परत भरून काढता येणारी नाही.
ही घटना घडलीच नसती.
या घटनेप्रकरणी योग्य आणि सकारात्मक प्रक्रिया करण्याचं काम केलं आहे, त्यासाठी पाठपुरावा केलाय.
शेवगावला जायचं, तिथं अशी हेळसांड करायची, त्या गोष्टी
आपल्या मागण्या वरिष्ठांकडे कळवल्या जातील अशी ग्वाही यावेळी तहसीलदार नामदेव पाटील यांनी दिली.
पंचनामा करताना आमच्या मागणी अजून त्याचा उत्तर मिळालं नाही.
यावेळी आप्पासाहेब शिंदे, छबुराव फुंदे, अजय भंडारी, वसंतराव खेडकर, गीताराम वाघ, जनार्दन मरकड, सुभाषराव खेडकर, अंबादास राजळे, सुनील दानवे आदींसह शिक्षक शिक्षिका यांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.
पंचनामा करताना शासकीय कामाचा धडा घेतलेला त्यामुळं आमचं म्हणणं आहे की शासकीय काम चालू असताना झाले, ऑन ड्युटी झाली, दुसऱ्या कुठल्याही कामासाठी जात नाही ना, आम्ही फक्त याच कामासाठी गेलो. आणि म्हणून या ठिकाणी ही बाब जर आपण
अमोल कांकरियासह मुकुंद लोहिया, C news Marathi, Pathardi.
तर त्या कुटुंबाला त्या लेकराबाळाला काहीतरी मिळेल. मागच्या 2 वर्षापूर्वी अशी घटना घडली होती पिंपळ्याची.